लहुजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणासाठी उप उपवर्गीकरण करण्यात यावं यासाठी मुंबईतील आझाद मैदानावरती सकल मातंग समाजाच्या वतीने एक महाअधिवेशन आज आयोजित करण्यात आलेलं आहे. या या महाअधिवेशनाला महाराष्ट्रातील सकल Matang Samaj मुंबईतील आझाद मैदानावरती एकवटलेला आहे. एक तरुण आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, आज सकल मातंग समाजाच्या वतीने मुंबईतील आझाद मैदानावरती आंदोलन करण्यात येत आहे, एक महाअधिवेशन तुम्ही आयोजित केलेलं आहे, एकूणच काय सांगाल, काय मागणी आहे?
नमस्कार सर्वांना, जय लहूजी. आज संपूर्ण महाराष्ट्रातील सकल मातंग समाजाच्या वतीनं मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावर लाखोच्या संख्येनं Matang Samaj हा एस सी वर्गातील अ ब क ड वर आरक्षण वर्गीकरणासाठी एकत्र आलेला आहे. आमची Matang Samaj म्हणून ह्या सरकारपुढे एवढंच मागणं आहे की ज्या समाजाची जितनी जितकी लोकसंख्या आहे त्या हिशोबानं अ ब क ड वर्गीकरण झालं पाहिजे. जिसकी जितनी भागीदारी उसको इत-, उतनी ही हिस्सेदारी, ह्याच तत्वावर आज सकल Matang Samaj या मुंबईवर आझाद मैदानावर जमा झालेला आहे.
एकूण या उपवर्गीकरणाच्या मागणीसाठी तुम्ही आलात, त्याचा काय फायदा होईल तुम्हाला असं वाटतं?
एकंदरीत बघितलं तर आमचा मोठा भाऊ त्याच्या खांद्याला खांदा लावून आज मातंग समाजातील युवक शिकतोय, परंतु या युवकाला एक वरिष्ठ ठिकाणी लॉबी तयार झालेली आहे. ह्या लॉबीचा आम्हाला खूप तोटा होत आहे. आमची अशी मागणी आहे की Matang Samaj असतील किंवा अन्य एकोणसाठ जाती ज्या आहेत त्यांना त्यांच्या त्यांच्या व-, संख्येप्रमाणे त्यांना त्यांचं आरक्षण भेटलं पाहिजे. करून भविष्यात आमचा मांगा I S अधिकारी होणार आहे, अधिकारी होणार आहे, तलाठी होणार आहे, नायब तहसीलदार होणार आहे, याचा फायदा या आरक्षण फायदा आमच्या समाजातील युवकांना होणार आहे, त्यांच्या शिक्षणासाठी, नोकरी यासाठी आमची सर्व, अ, मातंग समाजाची या स-, सरकारकडे विनंती आहे की आपण अ ब क ड वर्गीकरण झालं पाहिजे. धन्यवाद.
तुम्ही इकडे.
खरं तर देशाला स्वातंत्र्य मिळून शहात्तर सत्याहत्तर वर्ष पूर्ण होत आले, अजूनही महाराष्ट्र आपण पुरोगामी म्हणतो, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणायचा आणि विशिष्ट महाराष्ट्रातल्या एस सी समाजाला जो अन्यायजनक जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय पक्षात मातंग समाजाचे काम करणारे आजी माजी आमदार, माजी मंत्री या सर्वांना आणि महाराष्ट्रातल्या सर्व संघटना मातंग समाजाच्या या सर्वांना एकत्र घेऊन या आंदोलनाची सुरुवात आजपासून करतोय. जोपर्यंत समाजाला जे अबकडेप्रमाणे जसं पंजाबमध्ये आहे, तेलंगणा सरकारने घोषित केलं, आंध्र कर्नाटक आता ह्या ह्याच्यातून एस सी समाजाच्या ज्या आरक्षणाचा जो विषय समान पद्धतीने होईल असं जे झालेलं आहे, तसं आमचंही म्हणणं आहे की येत्या काळात महाराष्ट्रातही झालं पाहिजे. आणि त्याच्याशी सुरुवात आज या ठिकाणी जन आक्रोश आंदोलनाच्या माध्यमातून सर्व समाजाला एकत्र घेऊन जाण्याचं आमचं आज या ठिकाणी सुरुवात होते. या आज आम्हाला असं आम्हाला माहिती आहे की आज जरी जर या ठिकाणी आम्ही सर्व एकत्र आलो तर उद्या लगेच आम्हाला आरक्षण मिळेल. पण आमच्या या आंदोलनाची आजपासून सुरुवात करतोय आणि पुढच्या काळात आम्हाला संघर्ष करून आम्हाला न्याय मिळवावा लागेल. विरोध तर करत राहणार लोक, परंतु विरोधकाकडे लक्ष न देता आम्ही तर दोघंही सत्ताधारी पक्षाचे प्रतिनिधित्व का असणारे, म्हणजे आता हे राष्ट्रवादीचे आहेत, मी भारतीय जनता पार्टीचं आहे, हे अजितदादांशी बोलतील. आम्ही माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेबांकडून चर्चा करून याच्यातून कसा मार्ग काढून समाजाला न्याय देता येईल का आणि न्याय देतील असे आम्हाला.
गेल्या अनेक वर्षापासून अबकड वर्गीकरण आमचं होत नाही. ह्याला ह्याला एक लॉबी आहे, मंत्रालयामध्ये एक लॉबी आहे आणि बाबासाहेबांना लवकर जवळ त्या समाजाने केलं, आमच्या समाज थोडा उशीर झाला आणि म्हणून आता आमचा समाज एकवटलेला आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की एक ऑगस्ट दोन हजार चोवीस दिवशी कोर्टानं आदेश दिलेला आहे, त्याप्रमाणे आमचं आरक्षण व्हायला वर्गीकरण व्हायला पाहिजे, अशी एवढी आमची मागणी आहे, रास्त मागणी आहे. परंतु आमचा मोठा भाऊ त्यांना सहन होत नाही ह्या गोष्टी, ही का मागणी करते अशी लोकं हे, बरोबर. परंतु आमच्यावर वारंवार खूप दिवसापासून आमच्यावर अन्याय झालेला आहे, आम्ही ते सहन करत आलेलो आहोत आणि म्हणून हा हे आमचे मोठे बंधू आम्हाला यांचा विरोध होत आहे. भारत भारतामधल्या सर्व राज्यामध्ये बऱ्याच राज्यामध्ये वर्गीकरण झालेलं आहे. आपलं राज्य हे पुरोगामी महाराष्ट्र राज्य आहे, शाहू फुले आंबेडकर राज्य आहे, तरी पण उशीर काय होत आहे आम्हाला हेच कळत नाही आहे. कोर्टानं आदेश देऊन सुद्धा लवकर आमचं आरक्षण जाहीर होत नाही आहे. त्यामुळं आम्ही हा प्रचंड जनसमुदाय पाहताय, आज प्रचंड जनसमुदाय आलेला आहे. अन्यथा इथून पुढच्या काळामध्ये जर आमच्या शासनानं जर जाहीर नाही केलं अबकड वर्गीकरण तर पंधरा येणारा पंधरा ऑगस्ट असो, येणारा सव्वीस जानेवारी असो, आम्ही झेंडा पकडून देणार नाही आहे. प्रचंड संताप आहे समाजामध्ये आमच्या. भावाला आमची एवढीच विनंती आहे की तुम्ही थोडंसं आमचं विचार करावा, लहान भावाचा विचार करावा, बस एवढी आमची विनंती आहे आमच्या मोठ्या भावाला. सरकार समर सकारात्मक आहे असं वाटतंय आम्हाला, आता बघूया काय होतंय. परंतु सरकारनं जर न्याय निर्णय नाही घेतला तर आम्ही ह्या प्रचंड म्हणजे समाज अक्षर येणार आहे, रस्त्यावर येणार पुढच्या भविष्यकाळामध्ये.
ची परिस्थिती ही अतिशय विदारक अशा प्रकारची आहे. शैक्षणिक असो, सामाजिक असो, आर्थिक असो, Matang Samaj हा अतिशय मागासलेला आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रातील मातंग समाजाची म्हणावी तशी प्रगती त्या ठिकाणी झाली नाही आणि त्यामुळं आमचा जो मोठा भाऊ या ठिकाणी बौद्ध समाज आहे, त्या बौद्ध समाजासोबत आम्ही या ठिकाणी स्पर्धा करू शकत नाही.
आणि त्यांच्यासोबत स्पर्धा करू शकत नसल्यामुळं मा महाराष्ट्रातील मातंग समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये वेगळ्या प्रकारचं आरक्षण देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी सांगितलं की शेवटच्या माणसाला तुम्ही त्या त्या स सत्तेमध्ये सहभागी आणा, विकासाच्या स स- विकासात त्यांना सहभागी करून घ्या. जोपर्यंत मातंग समाजाला वेगळ्या प्रकारचं आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मातंग समाजाचा विकास त्या ठिकाणी होणार नाही आणि मातंग समाजाला जोपर्यंत आरक्षण या ठिकाणी मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. आणि हा जो जनसमुदाय आपण या ठिकाणी पाहत आहोत हा सगळा जनसमुदाय ह्या सगळ्या मागणीसाठी या ठिकाणी एकवटला आहे आणि आम्हाला आम्हाला शंभर टक्के खात्री आहे, कारण या Mahayuti सरकारने आम्हाला मातंग समाजाला आर टी दिली आणि हे सरकार मातंग समाजाला शंभर टक्के या ठिकाणी आरक्षण मिळवून देण्यासाठी सकारात्मक असणार आहे आणि जोपर्यंत आम्हाला मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाही.
ते म्हटलं ना आता की इतर समाज आंदोलन करतायत, त्यांना सवय लागली आमच्या ताटातलं खायची. आमचं हक्क, आमची मागणी आमच्या जे ताटात दिलंय ना बाबासाहेबांनी तेवढंच आम्हाला द्या. आम्ही दुसऱ्यांच्या ताटातलं हिसकावून नाही घेत, ते घेतात आणि त्यांना सवय लागली म्हणून त्यांचा विरोध आहे.
तर मुंबईतील आझाद मैदानावरती सकल Matang Samaj हा आरक्षणाच्या वर्गीकरणासाठी आज मुंबईतील आझाद मैदानावरती एकवटलेला आहे. सरकार या संदर्भात काय निर्णय घेतं हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मी Gunwant Dangat, D R V news, Mumbai.